तर हे पहा मित्रांनो, हे जंगली जनावराचा मार पहा, म्हणजे जंग जंगली जनावरांना खाल्लेलं हे सोयाबीन पहा. आपण बोलू याच्यावर, हां ठीक आहे. तर मित्रांनो, आपल्या आतडीची जे भूक आहे हे कोण शांत करते, तर हे आपले पिकं शांत करते, ठीक आहे. आता हे पिकं पन्नास पन्नास रोयाचे खांड, आता हा दहा एक दहा बॅगचा माझा प्लॉट आहे, याच्यामध्ये पन्नास पन्नास रोयाचे खांड जर फिरले तर हे पीक निस्तानाभूत होते की नाही होते मला सांगा. तर आता हे वाचवण्यासाठी आम्ही रात्रीचे बेरात्रीचे हे पाहता, कंबर कंबर मांड्या मांड्या सोयाबीन आहे, हे पाहू शकता तुम्ही हे पहा. हां, तर आम्ही येतो मग कधी कधी चिडतो, आम्ही तडतडतो किंवा ना भाव. आणि कसं आहे, इकडे दूर दूरपर्यंत कोणाचे कंपाऊंड नाही, कारण त्या त्या बजेटपर्यंत आम्ही अजून पोचलेलोच नाही आहे की संपूर्ण शेतीला कंपाऊंड होईल. त्यामुळे होते कसं का मग आम्ही चिडतो, आणि चिडल्याच्या नंतर कारण कसं आहे माहीत आहे का, तुम्ही ते माधुरी हत्तीनं ऐकलं ना, वनतारा नाव ऐकलं, पेटा ऐकलं, त्या पेटावाल्यानं त्या वंतारावाल्याला, तो पैसेवाला माणूस आहे वंतारावाला अंबानी, ते लोकाच्या प्रेमात असलेली लोक तिची काळजी घेणारी ते हत्तीन लोकाच्या लोकातून बिलकुल त्या वंतारामध्ये नेऊन टाकली. हा, आणि आता इकडे पन्नास पन्नास शंभर शंभर रोई ज भरणं, जेवढा त्या पेटाला त्या जनावराचा जंगली प्राण्यांची काळजी आहे, अब हे का आमच्या उरावर बसायला ठेवता का, हे घेऊन जाणं, हे आमचे पिकं उभेच्या उभे उद्ध्वस्त करते ना, का तिकडे मजगंडा भेटते म्हणून हत्ती तिकडे नेऊन द्यायचा, मग याचं काय करायचं? हे बा माझं हे दहा बॅग सोयाबीन आहे, ठीक आहे. मला जर सात हजार रुपये भाव भेटला, मिनिमम साडेसहा सात हजार रुपये भाव भेटला, तर मी तुम्हाला याच ठिकाणी सांगतो, पुढच्या वर्षी या माझ्या दहा बॅगच्या सोयाबीनच्या शेताला तार कंपाऊंड दिसल. हे शब्द आहे आपला, याला तार तार कंपाऊंड दिसल जर सहा हजार सात हजार भाव भेटला तर. आणि पस्तीसशे आणि चार हजार आणि अडतीसशे आणि सदतीसशे भेटला तर काय घंटा सोयाबीन याले वावराले आम्ही तार कंपाऊंड करणार आहे का? मग असं जर म्हटलं काही कान घुंगरं का नाही, मग मला एक कमेंटसुद्धा आली होती, कायले शेती करता बे, शे सवा सरकारच्याच नावानं बोटं मोडतात, द्या ना सोडून. तर मला एक म्हणायचं आहे, अरे भाऊ ठीक आहे, आम्ही जर शेती विकून पैसे जरी आम्ही ब व्यवस्थित ठेवले तर आमच्या एक दोन पिढ्या जाऊ शकते, ठीक आहे. मग आम्ही शेतकऱ्यांना शेती करणं बंद करी तर तू काय खाशीन केळं? अरे केळंही नाही जमणार, कारण शेती शेतकऱ्यांनी शेती बंद केली तर केळंच कुठून भेटतं? मग तुले धतुरा खा लागन ना. म्हणजे तुम्ही चुरमुऱ्याचे लाडू खा आणि गप गुमान बसा. म्हणजे कसं, तुमच्या शेतमालाला भाव नाही, बेभाव विका, गप गुमान बसा. तुमचे हे पिकं जंगली जनावर पार नेस्तनाबूत करण, खाऊ द्या त्यांले, तरी गपगुमान बसा. असंच का कसं? आता तुम्ही सांगा बा कमेंट करून तुमचं मत मांडा. जय जवान जय किसान.